बघ कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली आली, कवटाची कुर्ली. स्पेशल नलिनी काकूंचा मसाला. नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आहोत फगाना आणि आज इथंच आपली Recipe असणार आहे आणि रेसिपीसाठी एक सरप्राईज आहे आपल्याकडं. तर तो सरप्राईज Recipe स्टार्ट करेन ना तेव्हा दाखवायला सुरुवात करेन. तर आता पहिलं टाकून फग, फगांच्या चिंबोऱ्या आणि चिंबोऱ्यांची बनवू Recipe. चला आता फग टाकताना काही जास्त बांधता बिंधताना दाखवत नाही, डायरेक्ट दाखवीन चिंबोऱ्या आणि चिंबोऱ्यांची भन्नाट Recipe. जसा पाणी येवायला सुरुवात झाली, आम्ही लगेच फग घेऊन फग टाकायला सुरुवात केली. बघा समोर बघताय पाणी येवायला झाली सुरुवात, पोशीन पाणी आलाय. पाणी आल्यानंतर पहिला फग बसवायला सुरुवात केली. असं हाताशी फग बसवायला लागतं, जेणेकरून तो मग मुल्यांवर तरता नाही राहत. पटापट पटापट टाइम वेस्ट न करता फग बसवायला सुरुवात. माझं सगळं फग बसवायची पद्धत अशीच आहे, हातानं थोडासा हातानं असा दाब दिला तर फक्त तरता नाही राहत. चला आता पटापट पटापट पाणी वरती जावाच्या अगोदर आपण फग बसून घेऊ, नंतर काय चिंबोऱ्या येतील कशा येतील ते मी तुम्हाला दाखवीन. आता जवळजवळ आपले फग टाकून झालेत, थोडेसे फग आहेत ते टाकून मोकले हो. हा शेवटचा फग. चला जास्त टाइम न लावता लगेच आम्ही फग गोळा केली सुरुवात. कुर्ला आला बघ, कुर्ला कसला आहे बघ, पहिलाच फग बसवलेले फगान, पहिलेच फगान कुर्ला. बघ दुसरा कुर्ला, दुसरे फगान दुसरा कुर्ला. धमाल वाटतं 10 फगात या. मी आधीच सांगला कुर्ला ॲक्शन करून, कारण बुरबुऱ्याने होत्या म्हणून मला जरा डाऊट आला का काहीतरी मोठा चिंबोरा फगान आहे.
तो बघ, ह्यो एक कुर्लाच आहे. आपल्यासोबत ना कॅमेरामॅन आपला स्पेशल, एकदम स्पेशल आहे. तो का स्पेशल आहे ना, तो मी झोला झाला का सांगते. बा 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 बा. <laughs> कसला आलाय, खतरनाक आलाय ना, खतरनाक म्हणजे हो बघ साईज बघ कुर्ल्याची कसली आहे. बोरे बघ मस्त आली बघ, कुर्ला येईल कुर्ला. यो बघ आला बघ, यो बघ कुर्ला येईल बोललो ना तर 100% येणार. <laughs> जबान जबान आहे तुला. बोललो का नाही आधीच? यान खरकाला आत टाकलेला, पण तो यांशी चिंबोरीचा आहे नाही, कारण ते फगुसावर वंडात. ही बघ कसली आली, समाजली पुण्य आली. तर आरांचा कुर्ला आहे ना, मस्त आहे, साईज एक नंबर आहे मात्र. ही बघ कॅमेरामॅन आमचा नवीन आहे, त्याच्यामुळं काही शॉर्ट जातात. बघ <laughs> सांगतोय ना, जरी काल झोडली तरी कसं बघ टाकायचं ना ती माहिती पाहिजे. कसना आलाय. कुर्ली कुर्ली बघा, कुर्ला नाही तर कुर्ली, दुसऱ्या चिंबोऱ्यांचा विषयच नाही घ्यायचा आपण. हा आहे पवन. पवन पवन मी तुम्हाला बोललो ना कॅमेरामॅनच्या बद्दल सांगतोय. हा पवन आहे आणि याला ऐकायला येत नाही, याला बोलता येत नाही, तरी पण हा व्हिडिओ व्यवस्थित शूट करतोय. म्हणजे कसं असतं ना, टॅलेंट असतं, टॅलेंट महत्वाचा काय टॅलेंट आहे ना, तो पवनच्या आहे. भले कसा आला तरी तो व्हिडिओ शूट करतोय. कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली आली, कवटाची कुर्ली.
कवटाची कुर्ली आली ना ती परलेली, पक्का फक फाटलाय. यो बघ, कवटाची होती, नशीब जेली नाही. यान पण येईल. चिंबोरी होती बघा, घास पक्का खालाय. मोठी होती यान पण मोठी चिंबोरी, कुर्ला नाही तर कुर्ली. कुर्ली बघ, कवटाची कुर्ली. मोठी बोललं तर मोठीच येणार, कारण पाणी परफेक्ट झालंय, टाइम परफेक्ट झालाय. कुर्लं काल नेलं असतील भली, आज कुर्ल्या त्या आम्हाला कुर्ल्या भेटल्या तरी चालतील. आली काली काली आली बघ, काली काली आहे नुसती. आपल्याला काय करायचं आहे, खावाला चांगली ना ती. <laughs> बाहेरशी बघा, बाहेरशी चिकटली, कारण या जागा नाही ना, फक बस नाही. मस्त आली वारांची सुकवस बघूता, सुकवस आली. पाणी सुकला ना, एकच झोला भेटला, दुसऱ्या झोला पाणी सुकला. यो बघ कसला आलाय बघ, एक नंबर आला ना, एक नंबर आला का नाही. कधी कधी म्हणजे तो मुका वगैरे त्याच्यामुळे कधी कधी मना पण गप राहते, म्हणजे बोलायचा सुचत नाही पटकन, त्याच्यानं मिसळून जाते. असू दे, मस्त शूट करते. हे मस्त आरांची चिंबोरी आहे. हे बघा पुन्हा आली असती, तो बघा अटाकला नाही, त्यानं पण मोठी चिंबोरी आली असती. हे बघता एकही झोल्याची चिंबोरी, एकच झोला मारला डायरेक्ट काम 25 वरती. तर या होत्या चिंबोऱ्या. आणि तुम्हाला मी सांगितलं मगाशी की Recipe साठी आपल्याकडे एक सरप्राईज असणार आहे आणि तो सरप्राईज काय आहे तो मी तुम्हाला दाखवतो. दे रे, हा सरप्राईज आहे नलिनी काकूंच्याकडनं आपल्यासाठी स्पेशल Recipe साठी आला आहे मसाला. तो आज आपण आपल्या या Recipe साठी वापरणार आहोत. चला बघू, आज आपण टेस्ट घेणार आहोत या मसाल्याची. अजून मसाल्यासोबत अजून एखादी एक गोष्ट दाखवत आहे.
याला काय बोलता आम्ही पापड्या बोलतो ना याला. याच्यावर काय लिहिलेलं आहे? फेण्या, फेण्या, अलिबागच्या फेण्या. तर चला ते स्पेशल नलिनी काकूंनी पाठवलेल्या मसाल्यांची आज स्पेशल Recipe आज आम्ही बनवणार आहोत. आणि इकडं जंगलात म्हणजे खाडीत आहोत आम्ही ॲक्च्युली. आता इथून चिंबोऱ्या पकडून आलो ना, खाडीतच आहोत. तिथे समोरच खाडी आहे, बनवणार आहोत. चला तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या. आपण Recipe बनवणार आहोत चिंबोऱ्यांची. चिंबोऱ्यांची स्पेशल Recipe आपण स्वतः स्पेशल आणले आहेत चिंबोऱ्या पकडून. माहिती कसं नुसतं कुर्लं भेटलं मोठं मोठं, आता लगेच जागेवरच Recipe आणि स्पेशल मसाल्यासोबत. बघा चिंबोऱ्या, एके झोलाच्या चिंबोऱ्या बघताय समोर. काम 25 केलं एके झोलन.
हो. फोन कर.
डायरेक्ट असलंच जेवायचं, रस्सा एक नंबर होईल यांचा.
भरले
मग कसलं ते आवाज आला का कडकडीत? मोरत नाही ते, मोरत नाही, आवडं डेंजर. बाबा मोरत नाही, बनवायच्या डायरेक्ट. आम्ही काला टेन्शन घेतो. ही जे ना भरलेली डोलींची भरलेली आहे बघ, करपी कवटाची कुर्ली आहे ती.
ये डोलींची.
कडक चिंबोरे सगळे आहेत नुसते मेंद्राच्या कुर्लं सगळे साफ करते पहिले व्यवस्थित, नंतरचा नंतर बघू. बेकार भरलेले आहेत बघ. काम 25 आहे.
अभी मजा आएगा.
दोन फक्त आले आणि त्या चिंबोऱ्यात असल्या दोन, पण आले आले सांगला का ते भरले आहेत कवटाच्या कुर्ल्या. दुसरी एक कवटाची आहे का बघू, भरलेली, ती भरलेली आहे बघ, ती कवटाची आहे. कवटाच्या कुर्ल्या खाबस नुसत्या कवटाच्या कुर्ल्या आज.
हा.
पुरतय मस्त. 2-3 पाण्यात मस्त धुवू आधी.
व्हिडिओ कॉल कर, Video call. हा.
हे बघ, कधी पण घरचा टोप आणला ना असं बाहेर तर ते टोपला बुंदोला मारा, आता राखाडीचा किंवा मातीचा आहे ना
हॅलो. ते आपल्या नर्सरी जनरेटर कणाला लावला.
असा बुंदोला, जेणेकरून तो करपत नाही मग टोप.
ना पाणी पाणी.
चला मस्त आपली चूल बनवलेली आहे. थोडासा पहिला आपण तेल टाकू त्याच्यामध्ये आणि तेल गरम करू.
कमी ठेवू.
थोडंसं तेल गरम होऊ दे, कारण तेल गरम झाल्यानंतर आपण पहिला नुसता आलं लसूण पेस्ट आणि तेल याच्यामध्येच आपण पहिल्या चिंबोऱ्या स्टार्टअप देणार आहोत त्याला.
तेच पर. हा.
घे टाक पोऱ्या. आणि नुसते पहिला थोडासा याच्यावर आलं लसूण पेस्टवर आपण त्या तापवणार आहोत जरा थोडासा वेळ.
पेटला पेटल कपडा.
आग येते त्या बाजूला ना,
साईड आग आहे.
बस बस.
हा काय काय.
आता पहिलाच आपण थोडासा त्याच्यामध्ये मीठ टाकू, मग थोडासा मिठावर ठेवू. वेगळी बघा काहीतरी वेगळी Recipe आहे. स्पेशल नलिनी काकूंचा मसाला आणि आपली आजची Recipe. आता मस्त पाणी सोडला चिंबोऱ्या आपले स्पेशल आपला मसाला, ये मसाल्यासाठी स्पेशल आज आपली Recipe होत आहे. हळद, चला आता करू मस्त मिक्स. मागे बाहेर डायरेक्ट जे पाणी जबरदस्त सुगंध आलाय. कडक चिंबोरीचा कालवण. आता पाहिजे आपल्याला रस्सा. आता मस्त सगळा मिक्स करून घेतलाय मसाला बिसाला, चिंबोऱ्या सगळे एकदम मसाला चिंबोऱ्या आलं लसूण पेस्ट सगळा एकजीव झालाय. आता त्याच्यात आपण टाकू पाणी, कारण आपला भाकरी खायच्यात भात खायचा आहे, म्हणून आपला टाकू आपण पाणी. चला बघा
बस
सध्या कमीच टाकू.
बस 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 बस.
आग लावा, आग लावा,
टाकतो म्हणजे परत एकदा टाकायला नको.
टाकायला लागेल पाणी एकदा. चला उकळ आलाय, म्हणजे आपण आता त्याच्यामध्ये आपला रश्श्यासाठी थोडासा पाणी टाकू शकतो, कारण आपला रस्सा पाहिजे, माणसं भरपूर आहेत. कडक ना,
दूर दूर कडक आहे ना.
दूर कडक येते. थोडासा टाइम झाला, एक 10 मिनिटं 10-12 मिनिटं झाली. बघू उकळ आलाय का. वा वा कडक. आता मात्र सुगंध सुटला आहे. हा मस्त सुगंध सुटलाय ना, कडक एकदम रे. सुगंध असा बाहेर सुटलाय ना, खरं मसाला सुगंध आहे. मस्त मस्त भारी वाटलं एकदम भारी. बघू आता खाऊन आम्ही जाऊ, खाऊन तो समजेल टेस्ट. चला तर आपण फायनल एकदा बघू आपला कालवण झालाय का. उकल उकल येते म्हणजे आवाज ते येते उकलचा. चला तापली तापली. हे बघ दाखव इथं, मना काय दाखवतोस, या दाखव. काम 25 आहे वाटतं. मी बाबा 2 भाकरी खाईन, तुम्ही काय काय खाशील ते तुमचा तुम्ही बघा. मला 2 भाकरी लागतील कारण ये आली. चला आता आपला जवळजवळ आंबट झालाय. थोडा वेळ असंच आटत ठेवू आपण याच्यावर. आग आता कमी गेलेली आहे, आटत ठेवू आणि बसू जेवाला. आणि कसा लागते, कशी टेस्ट आहे ते तुम्हाला मी दाखवेन. समोर बघताय आपला आंबट कालवण, चिंबोऱ्यांचा आंबट आणि चिंबोऱ्यांचा कालवण.
झालाय मस्त. आणि ये साईडला माकली तवा फ्राय. चला आता यो आपला आंबट आणि कालवून घेऊ आणि आपण बसू खावाला, बघू कसा झालाय. आपल्या चिंबोऱ्या आणि माकल्या प्लेटमध्ये घेऊ, प्लेट भरून घेऊ. शिंगरा आपला लागतात, चिंबोऱ्या महत्वाच्या आणि शिंगरा महत्वाच्या असतात. रस्सा देऊ थोडासा. माकली ही बघ लाईन, थोडीशी माकली घेऊ. आणि आता बसू आपण खावाला. मसाला दिसते तुम्हाला आणि आपली तांदळाची भाकरी. खावाला सुरुवात. पहिला रस्स्यानूच घेते. पहिल्यांदा मी या आपल्या नलिनी काकूच्या मसाला जे Recipe बनवली, मसाला छानच आहे. म्हणजे आता मला काही एवढा का Recipe बनवता येत नाही, पण तरी बनवली, पण मस्त झाली. खरं सांगताय, मसाल्याची टेस्ट भारी आहे, चांगला मसाला आहे. माकली एकदा टेस्ट करते. माकली माकली अजून सुकी बनवली, माकली माकली भरलेली. बघताय मसाला, मसाल्याची टेस्ट मस्त आहे, भारी, एकदम भारी. म्हणजे सुगंध जेव्हा सुटला ना उकळाला तेव्हाच समजला की आंबट आपला कालवण भारी झाला असेल. आणि खरंच भारी आहे. मी स्वतः टेस्ट करून बघितलं. आता खरं तुम्ही नक्कीच मागू शकता. जर कोणाला मसाला ऑर्डर करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा. विक्रांत मुंबईकर मसाला ऑर्डर करू शकता. चला मी आता आपली आजची Recipe एन्जॉय करते, कारण चिंबोऱ्या जाम भारी झाल्या, स्वतः पकडल्या आणि स्वतः खाल्ल्या, त्याची मजाच वेगळी असते. स्वतः पकडून खाडीतल्या खाडीत खाण्याची बनवण्याची. चला मी एन्जॉय करतोय चिंबोरी आणि माकली. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू आपण सगळं नवीन व्हिडिओमध्ये. बाय.